ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गणेशोत्सव आता काही दिवसांवर आलाय आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मूर्तिकारांसमोरील विघ्न काही केल्यास दूर होत नाहीयेत. यंदाच्या गणेशोत्सवावर नवीन संकट आलंय आणि ते म्हणजे जीएसटीचं. तसंच वेळेवर परवानगी न मिळाल्यामुळे पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवता येत नसल्यानं मूर्तिकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे उत्सवाआधीच विघ्नांचा सामना मूर्तिकारांना करावा लागतोय.
विघ्नहर्त्याचा उत्सव म्हणजे गणेशोत्सव, पण याच गणेशोत्सवातलं मोठं विघ्न सध्या मूर्तिकारांसमोर उभं आहे. जीएसटीचा फटका सध्या मुंबईतले murtikar अनुभवतायत.
POP येते राजस्थानहून आणि राजस्थानहून आल्यानंतर ते आम्हाला 18% gst लावून देत आहेत. पण मंडळाकडे आमच्या समस्या म्हणल्या मंडळ तयार होत नाही. 1000 रुपये वाढवायचं झाले तर त्याच्यासाठी तयार होत नाही. जर DJ वगैरे हे प्रकार येतात त्यांच्यासाठी लाखो रुपये खर्च करतात, पण मूर्तिकारांसाठी जर 1000 जरी म्हणजे वाढीव मागितले ते देत, मग GSTसाठी आमचे काय देणार? ते GSTवर देऊ शकत नाही आम्हाला. वाढीव मागितले मंडळाकडे gst आम्ही तुमच्यावर लादतो आहे, तुम्ही भरा, किंवा आम्ही एवढं पर्याय ठेवला, आम्ही अर्धा आम्ही भरू, अर्धा तुम्ही भरा, पण तो पूर्ण भरणं आम्हालाही शक्य होत नाही.
एकीकडे सरकार पर्यावरणपूरक गणेश मूर्तींना प्रोत्साहन देतंय, पण दुसरीकडे त्यासाठी आवश्यक गोष्टींकडे मात्र दुर्लक्ष करताना दिसतंय. त्यामुळे मूर्तिकारांना वेळेवर मूर्ती तयार करणं कठीण बनलंय.
शासनाच्या मूर्तिकारांना जागा दिली वेळेवरती नॉमिनल दरामध्ये तर त्यांनाही आणि 6 महिने मिनिमम जागा हवी तर त्यांना मूर्त्या, मातीच्या मूर्त्या बनवता येतील. म्हणजे शासनाची जी अपेक्षा आहे पर्यावरणपूरक मूर्त्या असणं, तर ते आम्ही साध्य करू शकू. आम्हालाही खूप इच्छा आहे की शासनाला मदत करावी, पण शेवटी 3 महिन्यामध्ये 1 महिन्यानुसार परमिशन मागण्यात जातो. उरल्या 2 महिन्यात मंडप बांधायचं कधी, मूर्त्या बनवायच्या कधी, मूर्त्या विकायच्या कधी, हा शेवटी प्रश्न येतोच ना.
मुंबईत पारंपरिक murtikar आता कमी उरलेत आणि जे उरलेत त्यांनाही अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यामुळे मूर्तिकारांसमोरील विघ्नांकडे सरकार यावर्षी तरी लक्ष देणार का, असा प्रश्न विचारला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह उदय जाधव, ibnlokmat, Mumbai.